हे पाचव्या वर्षी धरलं होतं, आता ही सहाव्या वर्षी म्हणजे दुसरं वर्ष म्हणायचं फळधारणेचं. ती दहा फुटावरती बारा फुटावर त्याचं अंतर घेतात आणि ती झाडं परिणामी मोठी झाल्यानंतर एकमेकांमध्ये घुसतात. त्याला कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खत आपण वापरलेलं नाहीये. या शेततलावाशिवाय बाग लावणे हा विचार शेतकऱ्यांना इकडच्या भागातल्या तरी शेतकऱ्यांना विचार मनात आणणं चुकीची गोष्ट आहे. कुठेही फळांची गळ आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये, कारण बांधल्या गेलेली असतात इथे.
हां हां
मग इथे बांधल्यानंतर काय होतं, तिकडचा लोड इकडे येत नाही, इकडचा लोड तिकडे जात नाही आणि किती वादळ परिस्थितीमध्ये बोर किंवा विहीर तुम्हाला साथ देईल असं होणार नाही.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आपल्या अहिल्यानगरमधील राहुरी या तालुक्यामध्ये एका शिक्षक दाम्पत्याने आपल्या घरीच एरोफोनिक पद्धतीचे रूम तयार करून त्यामध्ये केशरची लागवड केली होती आणि त्या लागवडीतून त्यांनी आपल्या पहिल्या प्रयत्नात अडीचशे ग्रॅम असं केशरचं हार्वेस्टिंग केलं होतं. तर त्या केशरच्या शेतीबद्दल आपण पूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. जर तो तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आज आपण आलेलो होतो आपल्या अहिल्यानगरमधील नगर तालुक्यातील मदडगाव या ठिकाणी. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता या ठिकाणी एक संत्र्याची बाग आहे. तर आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने यांनी याचं नियोजन व्यवस्थापन केलेलं आहे. तर चला बघूयात आपण या संत्रा बागेबद्दल पूर्ण माहिती. आपल्या बरोबर आहे त्या संत्रा बागेचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूया आपल्या चॅनलवर. तर हे बघा कशा प्रकारे या ठिकाणी या बागेमध्ये संत्रा लागलेला आहे झाडांना. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
हो हो.
तर तुमचं नाव आणि थोडक्यात माहिती सांगा.
माझं नाव शिवाजी राजाराम शेडाळे, राहणार मदडगाव. आणि तसं माझं जे प्रचलित नाव आहे बिन्नुनाथ महाराज शेडाळे म्हणून अख्ख्या याच्यामध्ये पंचक्रोशीतच काय, पण अजून पाच पन्नास खेड्यामध्ये सुद्धा कोणाला जरी नाव विचारलं तरी ते सांगतील. हो.
तर सर, या झाडांची जी लागवड आहे ती तुम्ही किती अंतरावर केलेली आहे?
याची जी लागवड आहे ही चौदा बाय चौदावरती आहे. तर चौदा बाय चौदावरती याचे कारण आहे काय, चौदा बाय चौदावर आपण याची लागवड का केली की शेती मशागतीसाठी काही शेतकरी दहा फुटावरती बारा फुटावर त्याचं अंतर घेतात आणि ती झाडं परिणामी मोठी झाल्यानंतर एकमेकामध्ये घुसतात आणि एकमेकामध्ये घुसल्यानंतर त्यांच्या घुसण्यानं मशागत होत नाही, परिणामी झाडांना मोकळी हवा भेटत नाही, सूर्यप्रकाश येत नाही, फळं चांगली लागत नाही. म्हणून इतरांपेक्षा आपण दोन फूट बागेमध्ये अंतर अजून वाढवून ठेवलंय. हे चौदा बाय चौदाच आहे.
आता ही जे झाडं आपल्याला दिसू राहिले बागेमधले, तर या बागेला आता कितवं वर्ष आहे या झाडांना?
या झाडांना सहावं वर्ष चाललेलं आहे.
सहावं. आणि फळधारणा तुम्ही फळ कधी धरलंय, कितव्या वर्षी?
हो.
हे म्हणजे याचं जे फळ धरलेलं आहे हे पाचव्या वर्षी धरलं होतं, आता ही सहाव्या वर्ष म्हणजे दुसरं वर्ष म्हणायचं फळ धरण्याचं.
अच्छा, आणि तुम्ही ही जी लागवड केली त्याच्या लागवडी करण्या पहिले याची कशी तुम्ही पूर्वनियोजन केलं होतं लागवड करण्यापूर्वी, मातीचं किंवा असं पाण्याचं?
आता तसं पाहायला गेलं तर ही माती म्हणजे काय आपली पूर्वजांचीच आहे इथून तिथून नाही का, म्हणजे जशी जमीन आहे तशीच माती.
हा,
मग त्या मातीमध्ये मशागत वगैरे केलं आणि नियोजन घातलं की आपल्याला बाग लावायची, ह्या पद्धतीनं मग आपण त्याचं नियोजन करून रोपं आणली आणि रोपं आणून बाग लावून दिली.
आता तुम्ही ही बाग जे लावत असताना काय असं अं, कोणाचं मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण असं काही घेतलं होतं का कोणाकडून, म्हणजे अं, लावण्याआधी?
नाही नाही, फक्त त्याच्यामध्ये बुवा झाडाचं अंतर किती असावं आणि झाडाची अंतर असल्यानंतर आपल्याला मशागत करता येईल बुवा, इतरांकडे बाग आहे माझ्याकडे एक बाग असावी, असं कुठल्या पद्धतीचं प्रशिक्षण किंवा शिक्षण किंवा अशा पद्धतीचं मी काही घेतलेलं नाही. मग इतर शेतकऱ्यांकडे बागा आहेत मग मला का करता यावी नाही, ह्या पद्धतीनं माझ्या मनानं त्या ठिकाणं रोपं आणून याचं अंतर सुद्धा मी माझ्या मनानं टाकलेलं आहे, इतरांच्या मनानं नाही टाकलेलं. तर स्वतःच्या मनानंच ही जसं जसं त्याच्यामध्ये वाटतं तशा पद्धतीचा बदल करत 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 बाग इथपर्यंत आणला.
अच्छा, आणि याच्यात अं, कोणत्या व्हरायटी वेगवेगळ्या असतात का? म्हणजे झाडांमध्ये?
हो, नाही नाही, याच्यामध्ये हा जो हा संत्रा आहे याला नागपूर जातीची व्हरायटी असं म्हणलं जातं, ही पूर्ण महाराष्ट्रभर चालते नाही का. आणि जो ऑलरेडी एकदम पिवळा दिसतो तुम्हाला तो नागपूर संत्री, तो पूर्णपणे पिवळा झालेला असतो.
नागपूर.
त्याच्याविषयी आपल्याला जास्त काही बोलायचं नाही कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तो पिवळा का केला जातो, तो पिवळा का होतो नाही का.
हा हा
परंतु जर खरा संत्रा असेल त्याचा नॅचरल कलर आपण पाहू शकता की ह्या नॅचरल कलरमध्ये हा जो संत्रा आहे हा हिरवा आहे, काही थोडासा पिवळसर आहे. इकडेही तुम्ही पाहू शकता, तुम्ही माहिती घ्यायला आल्याच्या नंतर हा पूर्णपणे पिवळसर झालेला आहे, पिवळसर त्याचा कलर होत आहे. याचं जे कारण आहे याच्या मागचं कारण याला कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खत आपण वापरलेलं नाहीये, याच्यावरती पूर्णतः हा शेण खताचा प्रादुर्भाव आहे. आपण या खालच्या प्लॉटमध्ये पाहू शकता लक्ष देऊन कुठेही फळांची गळ आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये. आत्ताचे जे दिवस चाललेले आहेत तर याच्यामध्ये कुठेही तुम्हाला अशी फळगळ दिसणार नाही, खाली फळं पडलेली तुम्हाला कुठेही आढळणार नाही. याचं एकच एकमेव जे कारण आहे तर याचं कारण म्हणजे ही जी बाग आहे ही याला पूर्णपणे शेण खताची ताकद दिलेली आहे. रासायनिक खतानं काय होतं, फळांची फळगळ होती, परिणामी खाली फळांचा भरपूर सडा पडला जातो, शेतकरी त्या ठिकाणी तोट्यामध्ये जातो. शेणखताच्या ताकद असेल तर बागेला दुसरी रासायनिक खतं देण्याची आवश्यकता पडत नाही. ते समाजासाठी चांगलं नाही, आपल्यासाठी चांगलं नाही आणि आपल्या झाडांसाठी पण ते चांगलं नाही. आपणही चांगलं खावं, समाजालाही चांगलं द्यावं, ह्या हेतून ह्या बागेला पूर्णपणे शेणखतावरती ही बहरलेली बाग तुम्हाला सेंद्रिय पद्धतीनंच ही बाग केलेली.
सेंद्रिय पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने सर्व बाग. आणि आपला किती याचा प्लॉट आहे जागेचा?
माझा तीन एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये माझी जवळपास सहाशे पाच झाडं आहेत.
अच्छा.
तर आता याची जी बांधणीला घेतलेली झाडं आहेत, तर ही बांधणीला घेतलेली झाडं, बांधणी म्हणजे ह्या बांबूला जी बांधलेली आहेत त्याला बांधणीला घेतलेली झाडं असं म्हणतात.
अच्छा.
तर ही माझ्या जवळपास जवळपास पाचशे सत्याऐंशी झाडं आज बांधलेली आहेत.
अच्छा.
म्हणजे निसर्गानुसार काहीतरी त्याच्यावरची काही पाच पंचवीस तीस झाडं असतील ती सुटल्या गेली.
सुटले असेल. आणि आपलं या पूर्ण बागेसाठी पाण्याचं कसं नियोजन आहे? बोर आहे का विहीर आहे, काय केलेलं आहे?
या पूर्ण बागेसाठी आता आमचा जो भाग आहे तर आमचा भाग काही पूर्णपणे पाट पाण्याखालचा नाही आहे. म्हणजे जून ते फेब्रुवारीपर्यंत आमचं पाणी संपून जातं. जूनला एकदा पानकाळ झाला आणि पा-, पाणी संपून गेलं की पाणी संपतं. याच्यासाठी माझा एक एकराचा भव्य शेत तलाव आहे. मग शेत तलावाशिवाय बाग लावणे हा विचार शेतकऱ्यांना इकडच्या भागातल्या तरी शेतकऱ्यांना विचार मनात आणणं चुकीची गोष्ट आहे. कारण जर फक्त माझ्या बोरला पक्क पाणी आहे, माझ्या विहिरीला पक्क पाणी आहे आणि त्याच्यावरती मी बाग करील असा जर त्याचा निश्चय असेल, यदा कदाचित आवर्षणी परिस्थिती जर पडली गेली तर त्या परिस्थितीमध्ये बोर किंवा विहीर तुम्हाला साथ देईल असं होणार नाही. म्हणून जर तुम्हाला बागेची शेती करायची असेल, कुठल्याही बागेची करा, तुम्ही संत्र्याचे बाग करा, अगर अन्य कोणती बाग करा, पण तुमच्या उशाला शेत तलाव होणं हे महत्वाचं आहे. अगोदर शेत तलाव असावा आणि नंतर बागेचं नियोजन करा, हेही शेतकरी बांधवांना लक्षात घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे एकदम. म्हणजे पाण्याचं पूर्ण जरी कमी पडलं तुम्हाला तर त्याचं डायरेक्ट तुम्हाला पुढचं
तुम, अ, त्याचं होणार काय की जर कमी पडलं तर तुम्ही आणणार कुठून, आणि ज्या वेळेला कमी कधी पडतं, ज्या वेळेला इतरांकडे नसतं त्यावेळेला ते कमी पडतं.
हा कमी पडतं.
मग त्यावेळेला तुम्ही एक हजार रुपये दीड हजार रुपये टँकरनं पाणी आणू शकत नाही.
नाही
त्याच्यामध्ये पाच हजार लिटरची क्षमता आहे, एवढ्या मोठ्या झाडांना काय होणार. मग ती लावलेल्या जागा जरी तुम्ही विकली तरी त्याची बरोबरी होऊ शकत नाही.
नाही.
म्हणून जर तुम्हाला बागेचं व्यवस्थापन करायचं असेल तर शेतकरी बांधवांना अगोदर शेततलावाची निर्मिती करा. शेततलाव स्वतःचा फार मोठा नसेल तर छोटा का होईना त्या क्षेत्रासाठी त्यांनी जर निर्माण केला गेला तर त्याची बाग कुठल्याही धोक्याला सामोरं जाऊ शकते. पाणी असेल तरच उत्तम रीतीनं बाग तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतरचा दुसरा टप्पा मग तुमच्या कष्टाचा आणि मेहनतीचा राहील.
आणि तुम्ही याचं पूर्ण वर्षभराचं हे कसं असतं, रुटीन कसं असतं, म्हणजे फुलाचं किंवा पाण्याचं?
याचं रुटीन असं असतं की अं, हा जो बाग धरलेला आहे हा मृग नक्षत्रातला बाग आहे आणि मृग नक्षत्रातला जो बाग आहे हा अ, शक्यतो निरोगी येतो, त्याच्यावरती रोगाचा एवढा प्रादुर्भाव राहत नाही.
अच्छा.
कारण जून जुलै ऑगस्टपर्यंत पावसाची तीव्रता चालू राहते. पावसामुळे रोगराई काही एवढी धावत नाही, तोपर्यंत फुलं येऊन त्याची फळाची सेटिंग होते.
अच्छा.
आणि जर त्याच्यानंतरचा जर आपण आंबे बहार धरला किंवा हत्तीचा बहार धरला तर त्याला काय होत असतं, फुलगळ राहती, उष्णता वाढती आणि ह्या उष्णता वाढल्यानंतर त्याची फळगळ जास्त होती, परिणामी शेतकरी तोट्यात जातो.
हम्म. आणि पाण्याचं कसं, म्हणजे किती दिवसाआड किंवा असं काय कसं?
याचं कसं असतं पाण्याचं नियोजन म्हणजे आता हे अं, नवीन नवीन माणसं किंवा नवीन टेक्नॉलॉजी ही काही पण सांगत चालते की बाबा पाण्याचं नियोजन ठेवा. हो, पाण्याचं नियोजन तुम्ही त्यावेळेला ठेवू शकता ज्या वेळेला तुमच्याकडे पाण्याची कमतरता आहे ना. मग झाड जगण्यासाठी आपल्याला एका झाडाला उदाहरणार्थ दहा लिटर पंधरा लिटर पाणी लागण एका ड्रीपमध्ये पडल, तसं तुम्ही नियोजन त्यावेळेस ठरवू शकता. जर आपण जर आता जर म्हणाल की जर ह्या पाण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे वरून धोधो पाऊस चाललाय, तळीवरती भरतायत, नदी वाहतायत, ओढे वाहतायत, त्यावेळेला तुम्ही काय नियोजन धरणार आहे? ही निसर्ग निर्मित क्रिया आहे.
बरोबर आहे.
त्याच्या मनानं पाऊस होऊ द्या, त्याच्या मनानं ओल जाऊ द्या, भरपूर प्रमाणात ओल राहू द्या, झाडं चांगली येणार. नियोजन कधी धरावं लागतं? ज्यावेळेस पाण्याचा तुटवडा असेल त्यावेळेस धरावं लागतं. अन्य पाण्याचं नियोजन धरण्याची याला काही गरज नाही. तुम्ही फ्लोरनी म्हणजे मोकळ्या यानं जरी पाणी दिलं तरी त्यांना नको आहे का, अशा पद्धतीचा तो भाग आहे.
आणि तुम्ही जे हे जे सुरुवातीला लागवड केली तर त्यामध्ये तुम्ही काय आंतरपीक घेतलं होतं का सुरुवातीला?
हो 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 कारण तीन वर्ष ते साडे तीन ते चार वर्षापर्यंत, चौथं वर्ष जरा थोडंसं अवघड पडतं, पण तीन वर्ष तुम्ही याच्यामध्ये आंतरपीक छोटं कांद्यासारखं घेऊ शकता, सोयाबीन सारखं घेऊ शकता. कारण त्या आंतरपिकानं काय होतं की शेतकऱ्याला बागेसाठी त्याच्या दैनंदिन बागेचा जो खर्च चालतो त्या खर्चासाठी त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आधार होतो. पण ते पीक तुम्ही फक्त एक घेऊ शकता. जूनच्या सुरुवातीचं पीक घेतल्यानंतर तुम्ही मध्यान्नी वाटलं तर पहिले दोन वर्ष कांद्यासारखं पीक घेऊ शकता, सोयाबीन सारखं घेऊ शकता. त्याच्या उत्पादनातून तुम्हाला हा बागेचा खर्च चालवण्यासाठी जरूर शेतकऱ्याला मदत होते.
आणि ही जी तुम्ही जे झाडं लावलीत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ऋतूमध्ये कशी काळजी घ्यावी लागते किंवा प्रादुर्भाव, रोग प्रादुर्भाव होण्यासाठी?
हो, हे पहा, आता हे तसं जर पाहिलं तर हे लिंबूवर्गीय पीक आहे. आपण बऱ्याच ठिकाणी पाहत असाल की लिंबाला म्हणावा असा इतक्या प्रमाणामध्ये काही रोगराई धावत नाही. तर याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं गेलं तर ह्या पानामध्ये एक प्रकारचा मावा नावाचा एक रोग असतो आणि मावा नावाचा रोग आणि एक बुरशी नावाचा एक रोग असतो. ह्या दोन रोगासाठी तुम्ही आपल्या कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची फवारणी जर दिसलं तर घेऊ शकता. कारण त्यानं काय होतंय की जर तुम्ही बिना कामाचे झाडांना द्या फवारणी म्हणून तुम्ही देताय किंवा एखादा दुकानदार शेतकऱ्याला सांगतोय की तुम्ही फवारणी द्या असं म्हणून त्याचं ऐकून जर तुम्ही फवारणी देताय तर ती झाडांना त्याची सवय लागेल. ती सवय त्याला लावायची नाही, त्याला गरज आहे ना. जसं आपल्याला एखादा थंडी, सर्दी, खोकला, ताप झाला त्याच वेळेस औषधाची गरज आहे त्याच वेळेस घ्या, बिना कारणाचं घेऊ नका. बिना कारणाचं जर तुम्ही ते घेताल तर त्याची रिॲक्शन झाडावरती निश्चित होते.
आता तुम्ही हे म्हणता पाच पाच सहा वर्ष या झाडांना, तर तुम्हाला अंदाजे मागच्या याच्यानुसार तर यावेळेस एका झाडाला किती साधारण तुमच्या अंदाजे किती माल निघेल म्हणजे क्रॅटमध्ये?
हो हो. आता हे जर झाडं जर पाहिलं गेली तर माझ्या हिशोबाने एका झाडाला किमान चार ते साडेचार ते काही झाडं अशी आहेत मोठाली तुम्ही पाहू शकता तिकडे त्याच्या फांद्या पण मोडून गेल्या वजनानं, हे पुढे फांद्या मोडून गेलेल्या आहेत, ते पाहू शकता मधला दुबळका मोडलेला आहे.
हा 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 हा
तर तशा झाडाला जे आहे ना तर त्याला पाच ते सहा कॅरेट माल एका झाडाला देऊ शकतं. सर्वसामान्य जे झाड आहे तर हे सर्वसामान्य चार कॅरेट, साडेचार कॅरेट ते पाच कॅरेटपर्यंत माल निघेल. ते जी मोडलेली झाडं आहेत ना तशी तर त्यांना पाच पाच कॅरेट म्हणजे विसापाचे शंभर किलो माल एका झाडाला निघतो. याला चार जरी धरले तर ऐंशी किलो, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी किलो माल ह्या झाडाचा निश्चित निघणार आहे, त्याच्यात काही शंका नाही.
तरी अंदाजे आता याच्यामध्ये असं काही प्राण्यांचा, पक्ष्यांचा किंवा काही अ, इतर प्राणी असतात त्यांचा काही डुकरांचा काही प्र- तुम्हाला जाणवलं का याच्यामध्ये?
नाही नाही, याच्यामध्ये काय नाही, डुकरांचा त्रास हा प्रत्येक शेतकऱ्यालाच होऊन राहिलाय.
हम्म.
काही शेतकरी रात्र रात्र जागून डुकरं हाकलण्याच्या मार्गावर आहेत. पण डुकरांचा प्रादुर्भाव कधी होतो की जर करता त्यांना कुठे पाणी उपलब्ध नसेल तर ते हे ठिबकच्या नळ्या तोडतात, ठिबकच्या नळ्या चावतात.
हा हा
मग त्याच्या ठिकाणी रात्रभर राखण करायला शेतकऱ्याला परवडणार नाही. मग एखाद्या ठिकाणी जर तुमची डुकरानं नळी तोडली तर त्या ठिकाणी तुम्ही ती काय करता, त्याला एक दहा पाच रुपयाचं जॉईनर आणून बसवून द्यायची, ती लाईन पुढे चालू ठेवायची.
चालू ठेवायची.
हो, रात्रभर जागण्यापेक्षा एका रात्रीत एक दोन नळ्या तोडते, जास्त काय तोडायचे. आणि ते काय रोज थोडी येऊन तोडणार आहेत, महिना पंधरा दिवसातून येऊन तोडतील ना.
अच्छा, बरोबर आहे.
असं असं घरची जी मंडळी आहेत ना ती निवांत येतात.
अच्छा.
हो, म्हणजे असं काही होत नाही की आता ज्यांच्याकडं माणसं उपलब्ध असतील ती माणसं बागेत काम केलं त्यांच्या घरच्या माणसाने तर ही चांगलीच गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
परंतु माझ्या घरची माणसं म्हणजे कशी, वडील झालं, आई झाली, आता त्यांचं वय असल्यामुळे वयामुळे त्यांना मीच काम सांगत नाही, ते काम पण करत नाही, तो भाग वेगळा आहे. मग क्षेत्र आपलं शेती आहे ना, तर मग आपण स्वतःच्या पद्धतीनं, आता जसा एखादी कंपनी चालली असेल कुठली एखाद्या मालकाची नाही का, तो स्वतः त्याच्या घरची माणसं आणून तिथे काम करवतो का?
हम्म, हम्म.
नाही करत.
नाही करत.
त्याचं कारण आहे ना, त्याच्याकडं माणसं आहेत, लेबर आहे, नियोजन त्याच्याकडे महत्वाचं आहे.
मॅन पॉवर आहे, हा नियोजन आहे पूर्ण.
मग ही माझी सगळी शेती नियोजनानं चालते, बिगर नियोजनाची नाही.
अच्छा,
आणि नियोजन मी धरतो त्यावेळेस मी स्वतः तिथे काम करतो.
तिथं असणार पाहिजे, असलं पाहिजे.
हो, स्वतः काम करतो. हो.
हा. आणि अं, याला ब- जे बांबूची बांधणी केलेली आहे तुम्ही, तरी कधी केलेली आहे?
आता ही बांबूची जी बांधणी करावी लागते ना, तर याचं म्हणजे याची पूर्वतयारी असते की साधारण आपलं फळ जास्त एक जसं आहे ज्याला आपण लिंबाच्या आकाराचं असतं त्यावेळेला त्याची बांधणी तुम्हाला करून घ्यावी लागेल.
हम्म.
कारण फळं जर मोठाली झाली तर मग ती बांधणाराला ती उचलत नाही, परिणामी ते फांद्या हेलकावा खाऊन मोडते आणि ते बांधित असताना आपली फळं खाली पडतात, म्हणून तिकडून पण नुकसान होती.
अच्छा, वाढतो.
ती नुकसान आपल्याला होऊ द्यायची नसते, म्हणून ती अशी लिंबाच्या आकाराची छोटी छोटी फळं झाली की शेतकऱ्यांनी खुशाल बांबूमध्ये बांधून घ्यायची.
म्हणजे अं, फळधारणा झाल्यावर तुम्हाला पाण्याचं नियोजन म्हणजे व्यवस्थित म्हणजे नियो याच्यावरच ठेवावं लागतं म्हणजे याच्यानुसार.
हो हो, नियोजन म्हणजे कसं, जोपर्यंत पाऊस चाललाय तोपर्यंत तुम्हाला नियोजनाची गरज पडत नाही. परंतु समजा जशी फळं मोठाली होतात, जशी भूक वाढेल तसं पाण्याचं नियोजन तुम्हाला वाढवावं लागेल ना हो.
हम्म. तसे तुम्हाला पाण्याचं नियोजन वाढवावं लागणार.
जिथे एक लिटर पाणी लागतं तिथे तुम्हाला तीन तीन लिटर सोडावं लागेल, पाच पाच लिटर सोडावं लागेल.
हम्म, हम्म.
जिथे तुम्ही अर्धा तास सोडता तिथे एक तास सोडावं लागेल, दोन तास सोडावं लागेल, असं.
एक तास. आता याच्यामध्ये जे बांबू बांधणी आहे ती अशाच प्रकारची असती का वेगवेगळ्या प्रकारची पण असते?
नाही नाही, याच्यामध्ये ही जी बांबू बांधणी आहे ना, ही कैचीची बांबू बांधणी आहे.
अच्छा.
म्हणजे कैचीची ज्याला आपण म्हणतोय की एका झाडाला आठ बांबूंचा आधार आहे आणि ती बांबू पाहू शकता आपण या ठिकाणी बांधल्या गेलेली असतात इथे.
हा हा हा.
हा हा
मग इथे बांधल्यानंतर काय होतं, तिकडचा लोड इकडे येत नाही, इकडचा लोड तिकडे जात नाही आणि किती वादळ आलं तर ती फांद्या त्या बांबूवर टेकल्या जातात आणि टेकल्यानंतर ते काय होतंय, फळंही एकमेकाला, फांद्या एकमेकाला घासत नाही.
घासत नाहीत, बरोबर.
आणि मग ती कैचीची बांधणी असल्या कारणाने तुम्ही पाहू शकता त्याचा असं डोंबाऱ्याच्या खेळासारखी अशी कैची दिलेली आहे.
हम्म.
तिकडून वारा आलं तरी इकडची बांबू हलू देत नाहीत, इकडून वारा आलं तरी तिकडची हलू देत नाही.
हा, म्हणजे इकडलं फळ त्या फळावर आदळत नाही, आदळत नाही, बरोबर आहे.
नाही जाणारच नाही, जाणारच नाही, आदळणार पण नाही,
जिथल्या तिथं फांदी राहते.
फांदी राहते.
म्हणजे आता याच्यावर जसं सपोर्ट दिलेला आहे.
हे पहा, आता इथे तुम्ही सपोर्ट पाहता, हा बांबू इकडे आलाय नाही का. हा बांबू इथे आल्याच्या नंतर ह्या पा ह्या फांदीमध्ये एवढी ताकद नाहीये की ती तिचं वजन झेपू शकेल बरं का.
हा हा
हे पहा आली खाली, परंतु हिनं बांबूचा आधार घेतला, त्याच्यामुळे ही फळं कशी अलगद इथे राहिली.
डायरेक्ट खाली जाते. हा हा
आता इथेही पाहू शकता हिच्या शेंड्याला किती फळं लागलेली, पाच सात आठ फळं लागलेली, तीन आणि दोन पाच सहा, आणि फांदी पाहिली तर एकदम छोटी आहे.
हा हा हम्म.
मग ती मोडली असती, नक्कीच मोडली असती नाही.
बांबू बांबू जर नसतं तर ती खाली नक्की मोडली असती, तरी पण इथं मोडली, पण अं, त्याला वजनच तेवढं झालेलं आहे कॅपॅसिटी पेक्षा.
हो हो, त्यांच्या कॅपॅसिटीपेक्षा. आता तुम्ही पाहू शकता त्याच्या फांदीचा
हा, तरी पण अजून फळं त्याला खूप छान येतं.
हो मोठ्या प्रमाणावर.
हा, आणि अजून काही अं, फवारणी किंवा रोग रोगासाठी म्हणजे आता अं, हे याच्या याच्यावर कसं दिसतंय ते त्यासाठी काय?
हो, ती बुरशीजन्य प्रा- ते ते कसं असतं की थोडं वातावरण बदललं ना तर आता थोडं रोगराईचं प्रमाण या ठिकाणी येऊ शकतं, एखादी बुरशीजन्य बाधाही होऊ शकते किंवा त्याच्यावरती असे पांढरे स्पॉट येऊ शकतात.
हम्म.
परंतु जर मी तुम्हाला शेतकऱ्यांना सांगतो, ती बाग जर पूर्ण शेण खतावर असेल तर ती तुमच्या नैसर्गिक कुठल्याच रोगाला बळी पडणार नाही, ज्याला आपण सेंद्रिय शेती म्हणतो तशा पद्धतीची.
हम्म. अच्छा, सेंद्रिय.
मी ह्या बागेसाठी इतर ठिकाणं वापरावं लागतं मला कधी रासायनिक, पण ह्या बागेसाठी मी पूर्णतः सेंद्रिय शेतीचाच वापर करतो. की इथं काही नाही की बुवा असं तुम्हाला सांगणार नाही की ही सेंद्रिय खतं ह्या कंपनीची घ्या त्यांची घ्या, हे बोलणार नाही.
नाही नाही,
तुम्ही शेणखत असेल, पालापाचोळ्याचं असेल, तुम्ही तयार करून तुमच्या शेतीला वापरा, जेणेकरून निरोगी फळं येतील आणि त्या निरोगी फळांची गोडीही त्या ठिकाणी अप्रतिम राहील, खायला सुद्धा ती सुंदर लागतील, परिणामी धोका होणार नाही, फळगळ होणार नाही, नुकसान होणार नाही. कितीही वादळ येऊ द्यात, मी खात्रीनं सांगतो हे फळ देठापासून बाजूला होणार नाही. याचं कारण आहे की याला शेणखताची पूर्ण ताकद दिलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शेणखतामध्ये म्हणजे ते ओरिजिनल जसं आपण आईचं दूध असतं ना बाळाला, तशाच पद्धतीचा बाळ.
हम्म. तसंच आहे, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये सरासरी जर ही जर झाडं पाहिली तर बाराशे ते चौदाशे कॅरेट याला अपेक्षित माल आहे.
अपेक्षित आहे.
हो, अपेक्षित म्हणजे तो निघणारच आहे, त्याच्यापेक्षा थोडं वाढून निघू शकतो किंवा पाच पन्नास कॅरेट कमी पण निघू शकतात, कारण एवढा माल त्याला अपेक्षित आहे.
अच्छा अच्छा. तर सर तुम्हाला या बागेतनं उत्पन्न किती अपेक्षित आहे मालानुसार?
आता त्याचं असं असतं की मालानुसार उत्पन्न म्हणल्यानंतर उत्पन्न हे झाड देण्याचं काम करतं, पण त्याची अपेक्षा ही बाजारपेठेवर ठरली जाते.
हम्म. हम्म, हम्म.
आज आपण पाहू शकता संत्र्याला साठ ते पासष्ट सत्तर रुपयाचं मार्केट चालू आहे.
हम्म.
उन्हाळ्यामध्ये ते वाढू शकतं कधी कधी, परंतु आजच्या मार्केटची गणना केली असता किंवा आजच्या मार्केटची स्थिती पाहता असं लक्षात येतंय मला इथे चौदा ते साडे सोळा लाखापर्यंत याची अपेक्षा आहे. म्हणजे जर पुढे वाढल्या गेलं तर सोळा ते सोळा लाखापर्यंत याचं उत्पादन जाव-, जाणार असं आहे.
अच्छा. हम्म.
मग त्याच्यामध्ये एक लाखाचा एखादा लाख दीड लाख कमी दरा जास्ती दरा अशा पद्धतीचा खालीवर होऊ शकतो.
ख- खालीवर होईल असं मध्ये.
हो, आपण याच्यामध्ये पाहू शकता, ही फळं पाहू शकता आणि लागलेली फळंही पाहू शकता. संपूर्ण जी फळं लागलेली आहेत ही वेणी प्रधान फळं आहेत. एका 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 फांदीला चार चार पाच पाच अशी फळं लागलेली आहेत सुंदर. आणि ही जी चार चार कलर येतो आणि तो कलर आल्यानंतर ते अतिशय फळं सुंदर दिसतात.
चार चार पाच पाच.
हे पहा, हे कलर याच्यामध्ये कलर येऊन राहिला याच्यामध्ये आणि हा नैसर्गिक कलर आहे.
हा हा
आता तुम्ही समोर पाहू शकता, इथेही पाहू शकता, हा जो कलर आहे हा नैसर्गिक कलर या ठिकाणी येतो आहे. हा न, ह्या हिरव्यातून मग तो गुलाबी तयार होणार आणि हा गुलाबी तयार झाला का मग नंतर तो गोडीला येणार.
हम्म. अच्छा.
तर हा नॅचरली फळं जी खायची ना ही नॅचरल खा. का याच्यामधला भाग काही थोडा हिरवट दिसतोय, काही नारंगी दिसतोय आहे.
नॅचरल खायचे. हम्म.
हा ही जी फळं आहेत ही ओरिजिनल आहे, ही एकदम ओरिजिनल फळं आणि ती पूर्ण तुम्हाला अशी पिवळी झालेली दिसणार ना ती केमिकल.
हे ओरिजिनल फळ आहे. ते केमिकल हे केले. तर अं, तुम्हाला हे बांबू जे लावले तुम्ही त्याला तुम्हाला खर्च किती आला आणि कुठून आणले होते हे बांबू?
हो, अं, हा जो बांबू आहे ना हा पूर्णतः भरीव बांबू नाही. या बांबूची जात आहे ना याला बुडख्या बांबू असं म्हणतात, कारण याचा खालचा भाग भरीव असतो आणि हा आतून याचा गेज जो असतो हा जाडीला भरपूर असतो.
हम्म.
मग जिथे आपल्याला ब-, बांबू विक्रेते असतील तिथून तुम्ही आणू शकता. तर ही एका बांबूची सरासरी किंमत सत्तावीस रुपयापर्यंत जाते. तर ही बांबू, अ, आणल्याच्या नंतर मग एका झाडाला आठ बांबू लागतात. मग ज्या शेतकऱ्याची जेवढी झाडं असतील त्यानं त्याला आठ गुणायचं, तेवढे बांबू त्याला आणावे लागतील.
तुमचे तर साधारण किती लागले बांबू
माझ्याकडं जवळपास जी बांबू आहेत ना एक ते, अ, म्हणजे एक लाख बासष्ट हजाराची मला बांबू लागलेली आहे तिथे. हो, पूर्ण टोटल.
पूर्ण टोटल? आणि याला बांधण्यासाठी खर्च किती आला?
याला बांधण्यासाठी प्रतिवर्षीचा खर्च असतो ती झाडांची फळांची संख्या पाहून. समजा उदाहरणार्थ म्हणजे आता हा जो बाग बांधलेला आहे त्यांच्यावर बांधणी असते, मग काहींची बांधणी, अ, छोटी झाडं असतील तर पंचवीस रुपयापासून तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत, जशी झाडं असतील तशी बांधणीची प्रक्रिया चालू.
हम्म. म्हणजे जशी झाडं असतील तसं बांबू पण तसे सिलेक्ट करावं लागतात.
हो, बांबू सिलेक्ट. मग आता हा दहा फुटाचा घेतला, तुमच्या झाडांची स-, उंची वाढली, तुम्हाला बारा फूट आणावा लागेल.
उंच असेल बारा फुटाचा असेल.
पण, अ, सरासरी ह्या उंचीची बांबू, अ, उत्पन्नाला बाग आल्यापासून मला तरी वाटतंय पाच ते सात वर्ष जरूर काम देतात. तोपर्यंत बांबू खराब होऊन जातात, मग परत बदलावे लागतात असं आहे.
म्हणजे त्याची क- टिकण्याची क्षमता पण अं, ठेवू शकतो ते आपलं
हो, वाढती ना, ठेवू शक ठेवण्यावरती आहे आपला. आता हा जर बांबू तुम्ही पावसामध्ये ठेवला, उन्हामध्ये तळला तर मग तो टिकून जाणार, खराब होणार, तुटून जाणार असं आहे ना.
खराब होत नाही. अच्छा.
तुम्ही जर त्याला चांगली व्यवस्थित असा ठेवला तर तो पण टिकणार, काही हरकत नाही.
अच्छा. तर सर तुम्ही जे हे फळं दिसत आहेत तर या फळांची तुम्ही विक्री कशा पद्धतीने अं, करू शकता, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने?
आता याच्यामध्ये कसं आहे, आपण स्वतः पिकवल्याच्या नंतर ते विकण्याचं थोडं जजमेंट पाहिजे माणसाला, नाही का?
हम्म.
मग काही माणसं काय करतात, पिकवतात पण ते विकण्यासाठी गडबड करतात.
हम्म.
मग आपण एखादा विश्वासनीय व्यापारी असेल त्याला देऊ शकता, विश्वासाची व्यक्ती असेल त्यालाही देऊ शकता. फक्त त्याच्या पैसे येण्याची त्याच्याकडे हमी असेल तर मग तुम्ही कोणालाही विकू शकता. पण आताचं जे मार्केट चाललेलं आहे त्या मार्केटच्या हिशोबामध्ये त्या मार्केटचा अंदाज घेऊन मग ती फळं तुम्ही मार्केटलाही नेऊन विकू शकता, कुठे नगरला नेऊ शकता, पुण्याला नेऊ शकता, नाही का, वाशीला नेऊ शकता, डायरेक्ट व्यापाऱ्याला पण देऊ शकता, तोडणी सकट त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता.
आणि डायरेक्ट व्यापाऱ्याला पण तोडणी सकट त्यांच्याकडे देऊ शकतो.
फक्त मी सांगितलेला प्रश्न शेतकऱ्यांना लक्षामध्ये घ्यायचा आहे की जो व्यापारी तुमच्याशी व्यवहार करतोय त्याचा व्यवहार पैसे घेण्याची जर खात्री असेल, येण्याची पक्की खात्री असेल तरच शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांशी जरूर व्यवहार करावा, का नाही करावा असं नाही.
हा,
पण बऱ्याचशा ठिकाणी असं शेतकऱ्यांना अनुभवाला येते की व्यापारी आले, माल तोडून घेऊन गेले, थोडाच विसार दिला, बाकीच्या पैशाला या या जा जा म्हणता म्हणता त्याला ते धोके पोहोचले, असं होऊ शकतं.
बरोबर आहे.
मग याचं कारण काय, आपल्या विक्रीचं नियोजन जे आहे ना ते आपल्याला लावता आलं नाही म्हणून तो धोका झाला. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की एक एक धोका शेतकऱ्याला स्वतःच्या किमतीनं मोजावा लागतो, कारण एक धोका खाल्ला तर याचा अर्थ तो किती रुपयाला पडेल ते त्या शेतकऱ्याला पण सांगता येणार नाही.
अच्छा,
ज्या वेळेला बसेल त्यावेळेला तो शेतकरी सांगू शकतो का एवढ्याला बसला, हा धोका मला एवढ्याला विकत पडला, असं आहे.
एवढा बसला. हो हो
मग त्याचं ते उदाहरण आहे.
हो
तुम्हाला अजून काही विचारायचं असलं तर विचारू शकता. आपण शेतकरी बांधवांना तसं चांगलं चांगलंच मार्गदर्शन करणार.
हो, बरोबर आहे ना,
आणि दुसरी गोष्ट, मी शेतकरी या नात्यानं शेतकरी बांधवांना सगळ्यांना सांगू इच्छितो की दुसऱ्याच्या सांगण्यावर बाबांनो कधी चालू नका. स्वतःचा अनुभव घेत चाला, स्वतःचा प्रयत्न करत चाला, स्वतःच्या मनानं कष्ट करत राहा, जरूर त्या ठिकाणी फळ येईल. याची इतक्या लाखाची गेली, त्याची तितक्या लाखाची गेली, त्याची तितक्या लाखाची गेली, अशा लोकांच्या लाखांच्या रकमा ऐकण्यापेक्षा आपण त्या क्षेत्रात उतरल्यानंतर त्याचा प्रत्येक क्षण तुम्हाला अनुभव देईल आणि त्या अनुभवानुसार जर तुम्ही चाललं तर तुम्ही सुद्धा यशस्वी रीतीनं बागा वगैरे करू शकता. पण त्याची तितक्या लाखाची झाली म्हणून मी इतके लाख घालून इतके लाख उभे करील, ही जर तुमच्या मनामध्ये अशी जर त्रुटक विचार असतील तर ते सोडून द्या. स्वतःच्या कष्टावर करा, ते तुम्हाला मार्ग दाखवतील, मार्गदर्शन करतील. आणि इतरांच्या भूलथापावर काही बळी पडत चालू नका. स्वतः तुम्ही घेता अनुभवी चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांना विचारित चला, त्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन जरूर लाभेल.
बरोबर आहे सर. तर सर, ही तुम्ही जी बाग अ, आता अ, ही केलेली आहे, आता ही पाच सहा वर्षाची, तर ही बाग आपण तुमचे जे अंतर ठेवलंय त्या दृष्टीने तुम्ही ही बाग किती वर्षापर्यंत सांभाळू शकता?
ह्या बागेमध्ये ही सरासरी जी बाग आहे आपण पाहताय, त्याचं अंतर पण फार मोठ्या प्रमाणामध्ये ठेवलंय, कारण ही भविष्यात मोठी होणारी झाडं रुंद होणार आहेत. तर ही सरासरी बागेचं आयुष्य माझ्या हिशोबाने बावीस ते चोवीस वर्ष ही बाग मी टिकून धरील.
आणि बावीस ते चोवीस वर्षापर्यंत ही बाग टिकणारच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. रोपं लावलेली असतात त्यावेळेला आपण ड्रीपची एक एक लाईन आथरतो, त्यावेळेला ती आथरल्याच्या नंतर एखाद्या ड्रीपचं बटन जर बंद राहिलं तर परिणामी शेतकरी काय म्हणतो की पाणी चाललंय, बागेला चाललंय, झाडं नियोजनात आहेत. पण एखादं बटन जर बंद राहिलं तर त्या ठिकाणी त्या झाडाला पाणी पडत नाही. आणि संत्र्याच्या बागेचा गुणधर्म असा आहे की त्याला जास्त ताव चालत नाही. लहान झाडं असतील तर त्याची रोपं लगेच जळून जातात. म्हणून मग ती तावावर जर गेली तर अशी बागेमध्ये माझी जवळपास पाच पंचवीस झाडं पहिल्या वर्षी पहिल्याच वर्षी मला अनुभव नसल्या कारणाने ती जळाली होती. पण ती मी परत आणून लावली आणि आणून लावलेली झाडं पण दिसतील तुम्हाला. पहा, ही छोटी छोटी झाडं आहेत, कारण त्याच्या मागची ही एक वर्षाची झाडं आहेत, बारकालीत फळं आहेत पण झाडांची हाईट कमी आहे, कारण ही त्याच्या मागची आहे.
हाईट कमी राहिली. लागवडीचा
चा खर्च आता तो पाच सहा वर्षापूर्वीचा आहे, त्याच्यामुळे तो काही एवढा लक्षामध्ये नाही. परंतु मला वाटतं एक एक रोप काहीतरी पंच्याऐंशी का सत्याऐंशी रुपयाला त्यावेळेला घेतलं होतं आणि त्याचा लागवडीचा जो खर्च आहे तो प्रति रोपाला असा मला वाटतं सात रुपये असा खर्च होता त्याचा. शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की आपल्याला जर झाडांची लागवड करायची असेल तर ती आपण जून जुलै पर्यंतच करून घ्या. आग जास्तीत जास्त उशीर झाला तर तुम्ही ऑगस्टच्या सुरुवातीला करू शकता, कारण जून जुलैमध्ये जर आपण लागवड घेतली तर मग काय होतं, जून आणि जुलैमध्ये झाडं रोपतात, मग ती पुढच्या ऑक्टोबर हिटमध्ये त्या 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 ठिकाणं सक्षम राहतात. मग आता जर उन्हाळ्यात जर आपण म्हणलं की पाणी येणं आम्ही लागवड घेऊ, ती झाडं रोपणार नाही, ती सक्सेस होणार नाहीत, उष्णतेची तीव्रता वाढत जाते, त्याच्यामुळे परिणामी झाडं जळतात. मग ते शेतकऱ्याला त्या नुकसानीचा सामना करावा लागतो. त्याच्यापेक्षा जून जुलैमध्ये बाग लावा, कधी लावताना जून जुलैमध्ये लावा, आपल्या क्षेत्राचं नियोजन करा, व्यवस्थित पाण्याचं नियोजन करा, मग त्याच्यात तुम्हाला बागेचं अतिशय उत्तम रीतीने उत्पादन येऊ शकतं.
तर तुम्ही अशी छान माहिती सांगितलेली आहे तुमच्या या संत्रा बागेबद्दल, पूर्ण डिटेलमध्ये अशी माहिती सांगितलेली आहे. तर नक्कीच या माहितीचा नक्कीच इतर शेतकऱ्यांना फायदा होईल.
जरूर.
तर तुमचं नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही छान माहिती सांगितली त्याबद्दल. तर मंडळींनो, हे होते या संत्रा बागेचे मालक.
नमस्कार.
तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही माहिती, काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता. त्याला उत्तर नक्कीच यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि तुमच्याकडेही जर अशी एखादी फळबाग असेल तर नक्की कळवा की कशा प्रकारे तुमची फळबाग आहे. तर तुमची फळबाग आणि तुमचा अनुभव जाणून घ्यायला नक्की आवडेल. तुमचाही अनुभव इतरांना नक्कीच एक फायदेशीर ठरू शकेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर कराल आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांबरोबर. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आपल्या या चॅनलवर. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.